City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे स्मारक व पुतळा या मागणीसाठी दादाभाऊ लोखंडे यांचे आमरण उपोषण. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा व भव्य स्मारक शिरूर शहरात व्हावे यासह विविध मागण्यांसाठी लहुजी शक्ती सेनेचे पुणे जिल्हा कोर कमिटीचे अध्यक्ष दादाभाऊ लोखंडे यांचे आजपासून आमरण उपोषण सुरू झाले आहे. शिरूर नगर परिषद मंगल कार्यालय जुनी इमारत येथे हे उपोषण सुरू आहे. शिरूर तालुक्यातील व पुणे जिल्ह्यातील विविध सामाजिक संघटनांनी आज उपोषण स्थळाला भेट देऊन लोखंडे यांच्या उपोषणाला पाठिंबा दिला आहे. यावेळी भाजप अनुसूचित जाती मोर्चाचे तालुका अध्यक्ष किरण जाधव, तालुका उपाध्यक्ष रामाभाऊ नेटके, मातंग नवनिर्माण सेनेचे जिल्हा अध्यक्ष रोहिणीताई शेंडगे, रुपाली गुडेकर, श्री गोंद्यांचे सोशल मीडिया प्रमुख प्रवीण शेंडगे, संकेत सुरवसे, सामाजिक न्याय विभागाचे अनिल गायकवाड, शत्रुघ्न आपटे, बजरंग सेनेचे उमेश शेळके, राष्ट्रवादी काँग्रेसचे एजाज बागवान, गणेश लोखंडे, सतीश बागवे, रामाभाऊ इंगळे, स्वप्नील रणदिवे, विशाल जोगदंड यांनी या आंदोलनाला पाठिंबा दिला आहे. शिरूर शहरासारख्या सर्वधर्म समभाव व जातीय सलोखा जपणाऱ्या शहरात साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे असे व्यक्तिमत्व की ज्यांनी संयुक्त महाराष्ट्र चळवळीत महत्वाचे योगदान दिले. महाराष्ट्राला त्यांच्या रूपाने एक अजरामर लेखक, कवी, कथा कादंबरीकार मिळाला. अशा थोर महापुरुषांचे यथोचित स्मारक व पुतळा शिरूर शहर सारख्या ठिकाणी नाही, ही खूप मोठी खंत समस्त शिरूर समाजातील व तालुक्यातील मातंग समाजाच्या प्रत्येक बंधू भगिनीने व ज्येष्ठ महिला युवकाला आहे. शिरूर तालुक्यात पस्तीस ते चाळीस हजार लोकसंख्या असलेल्या समाजाला तालुक्याच्या ठिकाणी आल्यानंतरच विचार विनिमय व बैठकीसाठी तसंच जयंती उत्सवासाठी ठोस असे ठिकाण नाही. वर्षानुवर्ष समाजातील संघटनांच्या वतीने तसंच समाजाच्या वतीने अनेक वेळा निवेदने, मोर्चा, आंदोलने करण्यात आले, परंतु आजतागायत नगरपालिका प्रशासन कार्यकर्त्यांनी या निवेदनाला केराची टोपली दाखवली व कुठेही दाखल घेतली नाही. किती दिवस समाजाने गप्प बसायचे असे आश्वासन हवेत विरली, परंतु कोणीही आमच्या मागणीचा विचार केला नाही. अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून शिरूर नगर परिषद जुनी इमारत या ठिकाणी दादाभाऊ एकनाथ लोखंडे मातंग समाजाचा प्रतिनिधी म्हणून साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे शिरूर शहरात योग्य त्या जागेवर आरक्षण टाकून उचित स्मारकासाठी जागा आरक्षित करून सदर ठिकाणी शिरूर नगरपालिकेच्या वतीने लोकशाहीर व शिरूर शहराला साजीचे स्मारक व पुतळा व्हावे यासाठी आमरण उपोषण सुरू केले आहे.
मागण्या: शिरूर शहरात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे पुतळा व स्मारक व्हावे. शिरूर शहरातील सर्व झोपडपट्टी धारकांचे पुनर्वसन करून त्याच ठिकाणी झोपडपट्टी पुनर्वसन प्रकल्प राबवून त्यांच्या हक्काची घरे मिळावी. लाटे आळी येथील मातंग वस्ती येथे कमान टाकावी व समाजाचे समाज मंदिर उभारावे. शिरूर तालुक्यातील प्रत्येक गावात मातंग समाजाच्या वस्तीत समाज मंदिर करण्यात यावे या मागण्या करण्यात आल्या आहेत. CT India News साठी तालुका प्रतिनिधी शकील मनियार, शिरूर.